श्री swami samarth सगळ्यांना. आज आहे अक्षय तृतीया. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. संस्कृत भाषेमध्ये अक्षय या शब्दाचा अर्थ म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही, म्हणजेच की जो अनंत आहे, शाश्वत आहे, त्याला अक्षय म्हणतात. अक्षय तृतीया दिवस सुख, शांती, समृद्धीचं प्रतीक मानला जातो. अक्षय तृतीयेला शुभ कार्याची सुरुवात केली जाते, कारण की ही तिथी, हा योग, हा दिवस खूप सर्वोत्तम मानला आहे. कारण की हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा मुहूर्त आहे ज्या दिवशी लोक सोनं, चांदी, धातूंची सुद्धा या दिवशी खरेदी करतात. शास्त्रामध्ये या सणाला खूप महत्त्व आहे. मुख्य तिथी असो किंवा जेव्हा काही असे योग येतात तेव्हा आपण हिंदू संस्कृतीमध्ये दिवे लावण्याची परंपरा असते, म्हणून आपण दिवाळीला सुद्धा दिवे लावतो. तसंच असे काही सण असतात किंवा जे योग असतात तेव्हा आपण दिवे लावतो. तसंच आपल्याला आजच्या दिवशीसुद्धा आपल्याला असे काही दिवे लावायचे की ज्याच्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल, आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिती चांगली राहील, अन्नपूर्णे मातेची कृपा आपल्यावर राहील, घरामध्ये सुख शांती समृद्धी राहील, आरोग्य उत्तम राहील सगळ्यांचं. यासाठी आपल्याला असे दिवे आजच्या दिवशी संध्याकाळी लावायचे आहेत. त्यासाठी तुमच्याकडे जर मातीच्या पंती असतील तर अतिउत्तम, जर नसतीलच तर तुम्ही स्टील, पितळ, तांब्याचे दिवेसुद्धा तुम्ही आजच्या दिवसाला लावू शकता. यासाठी तुम्हाला कापसाच्या दोन वात म्हणजे लांब वात करून तुम्हाला एक वात अशी तुम्हाला लावायची. तुमच्याकडे जर तिळचं तेल असेल तर अतिउत्तम, जर तिळचं तेल नसेल तर तुम्ही तुमचं जे काही रेग्युलर तेल असेल त्याच्याने सुद्धा तुम्ही दिवे आजच्या दिवशी लावू शकतात. सर्वप्रथम तुम्हाला संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस तुम्हाला हे दिवे तयार करायचे आहेत. सगळ्यात पहिला दिवा तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे, म्हणजे जिथे तुम्ही रोजच्या रोज तुम्ही अन्न बनवतात, म्हणजेच आपल्या गॅसजवळ तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही अग्नेय कोपऱ्यामध्ये लावायचा प्रयत्न करा, कारण की आजच्या दिवशी अन्नपूर्णा मातेचा वाढदिवस आहे. अन्नपूर्णा मातेची आपल्यावर वर्षभर कृपा राहील. आपल्या घरामध्ये अन्नाचा साठा, धान्याचा साठा कधीही कमी होणार नाही. यासाठी तुम्हाला हा दिवा आजच्या दिवशी गॅसच्या शेगडीजवळ लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा दिवा आहे तो तुम्हाला पितरांचा आशीर्वाद मिळावा यासाठी तुम्हाला हा दिवा आपण जेथे पाण्याचा माठ भरतो त्या माठाजवळ तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता ह्या दिव्याचं तोंड तुम्ही दक्षिणेकडे नाही करायचं आहे, याचं माठाला दिवा लावताना तुम्ही त्या दिव्याचं तोंड उत्तरेकडे करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला हा दिवा माठाजवळ लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिसरा दिवा जो आहे तो तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळ, म्हणजे आपण जेव्हा घरामध्ये प्रवेश करतो आपल्या उजव्या हाताला हा दिवा लावायचा आहे.
कारण की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होईल. त्यानंतर आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही, यासाठी तुम्हाला हा दिवा आपल्या उंबरठ्याजवळ लावायचा आहे. त्यानंतरचा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला हा दिवा पितरांच्या शांतीसाठी लावायचा आहे. पितरांची आठवण काढून त्यांचे स्मरण करून तुम्हाला हा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. कारण की आपल्या घरामध्ये अकाल मृत्यू म्हणजे बघा अचानक कोणाचंही म्हणजे असं काही वाईट घटना नको घडायला, यासाठी तुम्हाला हा दिवा आजच्या दिवशी पितरांसाठी दक्षिण दिशेला याचं तोंड करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला असे दिवे आजच्या दिवशी लावायचे आहेत. हे उपाय तुम्ही आज करून बघा, वर्षभर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन राहील, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद राहील, पितरांचा आशीर्वाद राहील. या पद्धतीने तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत. माहिती जर तुम्हाला आज आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेल अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री swami samarth.